आज आपण जॉगिंग केली तर काय होतं, इथं ग्राउंडला थोडंसं प्रॉब्लेम आहे आपल्या, म्हणून काय होऊ राहिलं थोडंसं थोडंसं हे करून घेऊ आपण ग्राउंडचं. तर तोपर्यंत आपण राऊंड मारू. इथं आणि इथं हे दोनच पॉईंट आहे, पहिले पलीकडचे पॉईंट ओके. Good morning. आज आहे सातशे तीस दिवस चॅलेंजचा चारशे सातवा दिवस आहे. तर गरम पाणी पिऊन दिवसात सुरुवात केली आपण. तर चला आता निघू ग्राउंडकडे. शिवजयंती आली, मस्त पुतळा एकदम भारी तयार केला बघा. आता झाडं बिडं सगळे कापून टाकले. चला आपण ग्राउंडकडे आलो आता. तर आज उद्या ग्राउंड करणचं तेल लावा. तुम्ही पण काय करा, ग्राउंडच्या आधी काय करायचं, मालिश करायची. आता पतंजलीचं तेल भेटलं नाही, आपल्याकडे नव्हतं आता, त्याच्यामुळे आता हे आणलं तात्पुरतं आता. आणि काय मालिश करायची आपण दाखवणार मालिश कशी करायची, जेणेकरून आपलं पाय आणि पूर्ण पायाची मसल जर फ्री होऊन जाईल, ते करणं गरजेचंच आहे. तर चला आज बघू. आणि एक गोष्ट आहे, कधी पण रनिंगच्या आदल्या दिवशी वॉर्मअप आणि वर्कआउट करायचं नाही. तर ग्राउंडवर आलो, पट्टा आहे का? तर ग्राउंडला जायच्या आधी, आता करणचं ग्राउंड आहे, तर ग्राउंडला जायच्या आधी काय करायचं, आदल्या दिवशी तर ग्राउंडवर जा आणि तिथं रूम भेटली तर रूम करा, कारण की जेवढं तुम्ही रिलॅक्स राहशाल तेवढं तुम्हाला काय ग्राउंडला परफॉर्मन्स चांगला नाही. नाही तर ग्राउंडचे सगळीकडे हालचाल आहे सध्याला. सगळ्या पोरं आता आपल्याला किती डीएम आले आणि मेसेज पण येते की ग्राउंड लय बेकार घेऊ राहिले किंवा बसून ठेवू राहिले. तर आता हे ग्राउंडचा प्रॉब्लेम, एकाच टायमाला तुम्ही पाच पाच सहा सहा हजार पोरं घेणार म्हणजे ग्राउंडचा नंबर कधी येणार आहे, हेच प्रॉब्लेम आहे ना. त्याच्यामुळे आपली ते तर तशीच राहणार, ते बदलणार नाही, नियम पण तसं राहणार. पण आपली प्रॅक्टिस आपण वाढवा आणि आपण आपलं कसं ऍडजस्ट करता येईल की जेणेकरून आपला परफॉर्मन्स चांगला होईल, तर याच्यावर लक्ष द्या. नाही तर काय तो म्हणजे प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम तर सगळीकडेच राहणार आहे. त्याच्यामुळे ते धरून आपलं लॉस करून नका करू. आपण कधी टेक्निक यूज करा, प्रॅक्टिस चांगली करा किंवा जसं कसं तरी ऍडजस्ट करता येईल जेणेकरून आपला परफॉर्मन्स चांगला निघेल, ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर आज आपण काय करणार आहे, तर तर पायाची मालिश करणार. आता करणचं ग्राउंड आहे, तर आता तिळाचं तेल आणलं होतं. तर आदल्या दिवशी काय करा, वर्म वर्कआउट किंवा वॉर्मअप करायचं नाही, एकदम रिलॅक्स राहायचं, स्ट्रेचिंग करायची आणि पायाची मालिश करायची, जेणेकरून काय आपले पाय एकदम फ्री होऊन जाईल, मसल पायाची, जेणेकरून उद्या रनिंग करायला परफॉर्मन्स चांगला राहतो. तर चला आता आज आप- आपणच वर्कआउट करणार आहे, याला रिलॅक्स ठेवू आज. <coughs> तर उद्या कुठे आहे ग्राउंड?
धुळे, धुळे, धुळे.
धुळे, धुळे जाणार आहे आज, निघन तो. तर चला आपलं वर्कआउट चालू करतो.
सूर्य निघत निघलं, पळावं लागेल ना. आम्ही काय पागल आहे का काय? लोक म्हणते सकाळच्या सकाळी फिरायला
चोरी बिरी केली का?
नाही, लय मोठा माणसं म्हणतात.
हा म्हणले मोठा भाऊ. तर चला, वॉर्मअप केला आपण. तर आता काय करायचं, जॉगिंग करणार आपण ते आपल्याच ग्राउंडवर या. तर चला, आपण आता राऊंड मारू आता जॉगिंग. इकडंच ग्राउंड चालू करायचं आपल्याला, पण इथं कसं आहे, इथं रस्ताच नाही अजून प्रॉपर, तर मग इकडं मारू आपण. चलो चला, आपण आता राऊंड मारणार आहे. राऊंड मारायच्या आधी काय करू, जॅकेट घालून मारू, म्हणजे कसं आहे, लवकर बॉडी गरम होती. चलो.
तर चला, आपण नॉर्मल जॉगिंग केली, तर आता काय करू, अप्पर ते काढून आज जॉगिंग करू. आजचा वर्कआउट काय ते बघू आपण. चला, तर काल आपण अप्पर बॉडी वर्कआउट केलता, आता थोडस जॉगिंग करू आपण, ते पण मोठा ग्राउंड करू तिथून स्लो स्लो मध्ये. तर चला, बस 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 बस, चला.
आम्ही सगळ्यांनी जागा मोठी झाली, पण ते मुंगसाचा विषय, मुंगसा दोन तीन आणून घेतले.
तर चला, आता काय करा, आपण हे काढलं, अप्पर आणि लोअर काढली, तर आता जॉगिंग चालू करू आता आपण.
जॉगिंग चालू करू.
तर थोडंसं हे करून घेऊ आपण ग्राउंडचं, तर तोपर्यंत आपण राऊंड मारू इथं आणि इथं. हे दोनच पॉईंट आहे, पहिले पलीकडचे पॉईंट ओके. तर चला चला, आता काय करू, जॉगिंग मग करू इथून एवढ्या ह्या राऊंड मध्ये. आपल्याला काय करायचं, तो राऊंड हे राऊंड एकत्र करायचा डायरेक्ट असा मोठा. पण आता काय पलीकडे पाणी, आज सुद्धा पाणी आलं, मागच म्हणलो तुम्हाला पाणी येणार आहे म्हणून, आता पाणी आलं तिकडे वल्लय कोपरा. तर चला इथूनच राऊंड मारू आपण.
करण, तर आपण इथं राऊंड मारले, पण एक गोष्ट आहे, इथे ग्राउंड खालीवर असल्यामुळे काय होतं, थोडंसं पायाला प्रॉब्लेम येऊ राहिला, त्याच्यामुळे ग्राउंडचं थोडंसं ओके करायला लागणार आपल्याला. जॉगिंग करायला बेस्ट आहे, थोडंसं स्पीड वाढवली ना थोडंसं पायाला फटका बसतो. तर चला बघू आता.
तर सावकाश थोडं थोडंसं, आणि पायाला इंजुरी होऊ लागली, थोडंसं वाटलं पेन आहे, थांबून जायचं लगेच, कारण की मेजर इंजुरी झाली ना ते रिकवर होत नाही लवकर. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर चला, आज आपण जॉगिंग केली. तर काय होतं, इथं ग्राउंडला थोडासा प्रॉब्लेम आहे आपल्या, म्हणून काय होऊ राहिलं, थोडंसं शिनला थोडं प्रॉब्लेम येऊ राहिला, त्याच्यामुळे आपण स्पीड लावता येत नाही. आणि दुसरीकडे ग्राउंड नाही आपल्या इथं अवेलेबल. आता रोड रनिंग आहे, रोड रनिंगला पण जमत नाही कंटिन्यू रोड रनिंग करायला. ग्राउंडचं आपण इथंच कधी जुगाड करून नाही, दुसरीकडे एखाद्या ठिकाणी बघणं लागेल आपल्याला. तर चला आता काय करणार आहे आपण, आता मालिश करणार आहे आपण. बघणार आहे भरतीच्या आधी गेल्यावर मालिश कशी करायची, जेणेकरून आपले रनिंग मध्ये लेग एकदम फ्री राहील. तर चला मालिश बघू आपण. ये ना संध्याकाळ रूम करणार ना,
झोपावं पण लागेल.
मग झोपशील ना. येऊ राहिलं सोबत, येऊ राहिला.
हं? हा.
तर चला आजचा वर्कआउट झाला कम्प्लीट. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट चॅलेंज सोबत. बाय.